नमस्कार, Geeta's home किचनमध्ये तुमचा खूप खूप स्वागत आहे. आज आम्ही तुम्हाला ना आंब्याचा शिरा करून दाखवणार आहे. तर साहित्य दाखवते. रवा घेतला आहे एक वाटी, साखर घेतली आहे पाऊण वाटी, तूप घेतलं आहे अर्धी वाटी, हे अर्धी वाटी आंब्याचं हे घेतलं आहे रस, आणि काजू बदाम आणि वेलची, दूध एक वाटी आणि पाणी एक वाटी, असं करून मी शिरा बनवणार. आता कढई माझी तापली आहे, आता मी तूप टाकते. आता तूप गरम झालं आहे, मी आता रवा घालते एक वाटी. आता हे जाडा रवा आहे, आपण शिरा बनवतो ना, हे उपमा बनवतो ना, तो रवा आहे आणि तोच रवा तुम्ही घ्या, मग चांगला दाणेदार असा शिरा होतो. म्हणून मी आता भाजून सगळं घेते, चांगला लाल होईपर्यंत. ह्याच्यात मी बदाम पण टाकते, काजू बदाम आहे, मग त्याच्यात भाजून चांगलं येतात. म्हणून वाटीने रवा घेतला आहे ना, त्याच वाटीने मी 1 कप पाणी 1 कप दूध घेणार आहे. हे दूध आहे 1 कप आणि 1 कप पाणी आहे. हे आता मी गरम करून घेते, गॅसवर ठेवते. हा रवा आता नाही कसा एकदम गोल्डन कलर झाला आहे मस्त आणि चांगला भाजला आहे. आता मी ना ते गरम केलेलं दूध टाकणार आहे. आता गरम केलेलं दूध मी हे बारीक गॅस केले आहे. थोडं थोडं टाकायचं, नाही तर अंगावर उडेल. आणि बारीक गॅस करून टाकायचं. हे आता पाणी सगळं कमी झालं आहे आणि आता त्याच्यात मी साखर टाकते. पाणी कमी झाल्यावर ना असं शिजल्यावरच साखर टाकायची आहे. मी आता ही साखर टाकते, ही पाऊण वाटी आहे. हे आता मी ना झाकण लावून मारून ठेवते जरा एक म्हणजे 2 मिनटं. हे आपलं आता शिरा झाला आहे. मी आता शिरा झाला नाही अजून आहे, म्हणजे हे टाकायचं आहे आंब्याचा रस.
हे हापूस आंब्याचा रस आहे. आता आंब्याचा रस पण टाकून झाला. आता वेलची टाकते मी. वेल झाकण मारून ठेवते जरा आणि आपलं शिरा मग तयार होणार. जरा एक मिनिट झाकण काढून बघूया. आपला शिरा तयार झाला आहे. हे बघा किती मस्त फळफळीत, कडेत पण डसला नाही बघा, किती छान झालं आहे. असं तुम्ही पण करून बघा, आवडेल तुम्हाला. आणि माझी रेसिपी कशी वाटल्यास कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि thank you.